हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींचरणी नेहमीप्रमाणे मी प्रार्थना अर्पण करते की माझ्या परिवारातील या सगळ्या सदस्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करा आणि त्याचबरोबर चांगलं आरोग्य देखील प्रदान करा. तुम्हाला माहीत आहे का, आत्ता 4 दिवसातच या 3 राशींचा गोल्डन टाईम सुरू होणार आहे. म्हणजेच सोन्याचे दिवस असं मराठी भाषेत आपण म्हणू शकतो. गोल्डन पिरियड चालू होणार आहे त्यांचा. तर काय आहे बरं की या 3 राशी यांना असे शुभ संकेत भेटणार आहेत किंवा शुभ दिवस येणार आहेत. 4च दिवस अगदी. तर शुक्र, बुध हे जे 2 ग्रह आहेत ना, तर यांची शुभदृष्टी म्हणजेच लाभदृष्टी यांचा योग बनत आहे. तर कधी बनत आहे बरं तो? तर 13 डिसेंबरपासून, म्हणजे येणाऱ्या 13 डिसेंबरपासून दत्त जयंतीच्या अगोदरच तुम्हाला दत्त महाराज आणि आपले स्वामी चांगले संकेत देणार आहेत बरं का. म्हणूनच तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ व्यवस्थित ऐका, कदाचित यामध्ये तुमची देखील रास असू शकते. तर चला आपल्या विषयाकडे वळूया, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल ना तर लगेच सबस्क्राईब करा. अशाच साध्या सोप्या माहिती, नवनवीन टिप्ससहित आणि आपल्या आयुष्यातील जे आहेत गोष्टी त्यासाठी उपाययोजनांची साथ मिळवण्यासाठी आपल्या चॅनलवरती जरूर तुम्ही आपले व्हिडिओ पाहत राहा. 13 डिसेंबरला बुध शुक्रची जी दृष्टी आहे लाभान्वित आहे, म्हणजेच लाभाचे योग बनवत आहे. बुध आणि शुक्र जे आहे या दृष्टीसाठी उपयुक्त आहे आणि म्हणूनच या 3 राशींना विशेष लाभ मिळणार आहेत. तर जाणून घेऊया आपण कशा प्रकारे असणार आहेत या 3 राशींची व्यथा किंवा व्यवस्था. तर यामध्ये आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगण्यात येते की शुक्र आणि बुध जो आहे ना तो लाभदृष्टी रोजगारामध्ये उन्नती करवणार आहे. जे खर्च आहे त्याला लगाम भेटेल आणि धनधान्यामध्ये वृद्धी होऊ शकते. तर सगळ्यात पहिली रास मिथुन रास आहे. या मिथुन राशीला शुक्र आणि बुधची लाभान्वित दृष्टी प्राप्त होत आहे. लाभान्वित असल्या कारणामुळे मिथुन राशीला जी आहे आर्थिक स्थिती अत्यंत चांगली येणार आहे बरं का. काही ना काहीतरी तुमचे कुठे ना कुठेतरी अडकलेले पैसे असतील जे प्राप्त होत नव्हते किंवा कुठेतरी स्टक झालेली मणी होती ती मिळत नव्हती, तर त्यांना हे जे दिवस आहेत ते चांगले क्षण दाखवणार आहेत. त्यांचे अडकलेले पैसे, धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होणार आहेत या लाभान्वित दृष्टीमुळे. त्याचबरोबर जे नोकरी पेशा आहेत, म्हणजे जे नोकरी व्यवसाय वगैरे करतात, तर त्यांना देखील अत्यंत चांगले दिवस लाभणार आहेत. आपल्या नोकरी किंवा जॉब संदर्भात काही ना काहीतरी शुभ समाचार प्राप्त होतील.
प्रमोशन म्हणा किंवा इन्क्रीमेंट याचे योग बनवत आहेत. हे जे योग आलेले आहेत शुभ लाभान्वितचे, तर ते योग तुम्हाला दाखवत आहेत की तुम्ही प्रमोशन आणि इन्क्रीमेंट घेऊ शकता. तर तयार राहा, आपला अथक प्रयत्न सोडू नका आणि आपल्या कष्टाच्या जोरावरती तुम्ही हा जो लाभ आहे तो जरूर घ्या. याशिवाय पितृक संपत्ती म्हणजेच वडिलांकडील संपत्तीचा लाभ मिळू शकतो अशी इथे आपल्याला संभावना दिसत आहे. त्याचबरोबर आपण पुढे बघूया कन्या राशी, म्हणजेच कन्या राशीला आपल्या कारभारामध्ये, व्यवसायामध्ये खूप मनासारखा फायदा दिसत आहे. म्हणजेच मनोमन आनंदी आनंद देणारा असा बरकत फायदा असा क्षण असणार आहे. म्हणूनच आर्थिक स्थिती हळूहळू जी डाऊन होती तीच आता हळूहळू वरती अपला येणार आहे. तुमची किस्मत जी आहे ती चार चांद लावणार आहे असं म्हणता येईल. पण या अवधीमध्ये तुम्हाला जे आहे लाभ मिळण्याचे संकेत लांब आहे, म्हणजे दीर्घकाळ तुम्हाला हे लाभ मिळत आहे असं सांगत आहे. याशिवाय दाम्पत्य जीवन तुमचं अधिकच चांगलं राहणार आहे. या जीवनामध्ये गोडवा राहणार आहे. अविवाहित जे आहेत त्यांना या दरम्यान जे जोडी आहे त्यांची, त्यांचा जोडीदार मिळू शकतो. लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात बरं का कन्या राशींसाठी. त्यामुळे हा गोल्डन चान्स आहे त्यांच्यासाठी. तर तुम्ही तयार राहा येणाऱ्या शुभ गोष्टींसाठी आणि पैशांच्या भरभराटीसाठी, कारण असा आनंददायी क्षण तुम्हाला खूप काळ अनुभवायला मिळणार आहे. यासोबतच तिसरी रास जी आहे ती तूळ रास आहे. तूळ राशी जी आहे तर तूळ राशीसोबत हा लाभान्वित संयोग बनत आहे. त्यामुळेच त्यांच्या राशीला जो बँक बॅलन्स आहे तो बँक बॅलन्स वाढत जाणार आहे असं दिसत आहे चित्र. कारण त्यांना देखील काही ना काहीतरी त्यांच्या वडिलांकडून आर्थिक सहाय्य मिळणार आहे. ज्यांना नोकरी रोजगार मिळत नव्हता तर त्यांना चांगले चांगले परिवर्तन दिसतील, नवनवीन संधी मिळतील नोकरीसाठी, प्रमोशन इन्क्रीमेंट देखील यांचं होऊ शकतं. तर याप्रमाणेच तुम्ही आणखीन तुमचे जे कष्ट आहे ते चांगल्या प्रकारे चांगल्या गोष्टीमध्ये जरूर इन्व्हेस्ट करा कष्टाची, कारण एवढ्या दिवस तुम्ही खूप तोटा सहन केला, तुमच्या व्यवसायामध्ये देखील तुम्हाला खूप तोटा सहन करावा लागला, त्यामुळे तुमचं मन खूप असं नाराज होतं. तर आता तुम्हाला गोल्डन क्षण जे आहेत म्हणजे सोन्याचे दिवस येणार आहे. व्यापारामध्ये झालेला सगळा तोटा भरून निघू शकतो. लोकांचे जे आहे तुम्हाला अत्यंत कठीण प्रसंग बघायला मिळत होते, तर त्यातून देखील आता तुमचं जो टाईम आहे तो टाईम बदलणार आहे.
कमी कष्टामध्ये जास्त मुनाफा कमवणार आहात तुम्ही, म्हणूनच तयार राहावा. या क्षणांना जी आहे कामयाबीचा जो स्तर आहे तुमचा, यशाचा जो स्तर आहे तो अत्यंत चांगला असणार आहे. याशिवाय तुमचं स्वास्थ्य देखील चांगलं राहणार आहे. त्यामुळे सदोदित तुम्ही आनंदी दिसताल आणि अतिशय उत्साहाने काम करू शकताल. तर असं होतं या तीन राशींसाठी जे आहे लाभान्वित योग, त्याचा उपाय तुम्हाला मी सगळ्यांना सांगितलं की कसं वागणूक पाहिजे या दिवसांमध्ये. तर अशाच प्रकारे तुम्हाला जर व्हिडिओ हेल्पफुल वाटला, आवडला तर लाईक करायला विसरू नका. जाता जाता लाईक जरूर करा आणि चला अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.